हळदी कुंकू, सौभाग्याचं लेणं आणि सुहासनीचा मान. तर मकर संक्रांतीच्या निमित्ताने हा छानसा व्हिडिओ तुमच्यासाठी घेऊन आली आहे. चला पाहूयात आपण हा व्हिडिओ पुढे, मकर संक्रांत स्पेशल. नमस्कार मंडळी, मी सीमा, सीमा चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा नव्याने स्वागत आहे. आज आहे मकर संक्रांत. मकर संक्रांतीच्या तुम्हा सर्वांना माझ्याकडून खूप खूप शुभेच्छा. थोडीशी गडबड झालेली आहे आणि आता निघालो आहोत मंदिरात ओवसे घेण्यासाठी आणि विडे, तर त्यासाठी सगळ्या महिला बाहेर थांबलेल्या आहेत आणि मीही निघाली आहे. थोडंसं लेट झालेलं आहे. <laughs> तर इथे तुम्ही बघू शकता देवपूजा झालेली आहे आणि जे म्हणजे सगळं पूजन वगैरे झालेलं आहे, नैवेद्य दाखवलेला आहे, ते तुम्ही पाहिलाच आहे. आता पुढे पाहाल पण. तर थोडीशी गडबड असल्यामुळे मी आता पटकन निघते आणि मग जाऊन मंदिरातलं आपल्याला पुढे पाहायचंच आहे कसं काय आहे ते. तर चला आता निघूयात ओवसे घेण्यासाठी.
बाहेर खाते तेवढा
आता ओवसे घेऊन झालेले आहेत, तर आता विडे मांडून घेतो, म्हणजे मग विडे घ्यायचे आहेत. इथे आम्ही विडे मांडायला घेतले आहे आणि प्रत्येकीचे कोणाचा 5चा कोणाचा 25चा अशा प्रकारे म्हणजे हे विडे आहेत, तर ते तसे घेत आहेत. आणि ज्यांचं ज्यांचं झालं आहे ते एकमेकांना हळदी कुंकू लावून नंतर तिळगुळ वाटत आहेत आणि काही आजच हळदी कुंकू करतात, तर हळदी कुंकू कोणी इथेच वाण देतात किंवा मग घरी बोलवतात. तर प्रत्येक जणींचा म्हणजे वेगवेगळ्या पद्धतीने करतात. आम्ही इथे आता मांडतो आहोत विडे. तर बघा इथे या ज्या म्हणजे झालेल्या आहेत त्यांचं चाललं आहे तिकडे पलीकडे निवांत, म्हणजे सगळ्या बसतात अशा म्हणजे बाजूने पूर्ण, आणि तेही तुम्हाला पुढे पाहायला मिळेलच. तर इथे बघा आता हे विडे मांडून झालेले आहेत. आता चला विडे घ्यायला सुरुवात करूयात. तर पहिला नंबर माझाच आहे, मीच बसली आहे इथे फर्स्ट नंबरला. विडे घेण्याआधी ज्यांचे ज्यांचे विडे मांडलेले आहेत ना, म्हणजे सगळ्यांचेच आपल्या विड्यापासून सुरुवात करायची. सगळ्या विड्यांवर हळदी कुंकू आणि तीळ तांदूळ व्हायचे. आणि जे वंशासाठी आपण घेतलेलं असतं ना, म्हणजे ऊस, हरभरा, पावट्याच्या शेंगा, वाटाण्याच्या शेंगा, पुन्हा गव्हाच्या ओंब्या, तर ते सुद्धा आपण त्याच्यावर हे करायचं आहे, ठेवायचं आहे.
कुठं वर्षात त्यांचं बसायचं मांडायचं.
एकच वाढ आता ते तवा येईल तवा येईल.
पाणी
थांबे एक मिनिट.
एक फोटो काढ.
मदनरावांचा.
ते काय कुठं ताट कुठं ठेवलं? ते काय तिथे?
आत जायचं मला आतमध्ये.
कोणाचं कोण
थांबे एक मिनिट.
छोट.
मोठा घे, चल. मोठा घे. हे घे, इथं शूटिंग कर. मोठं नाव घे, मी शूटिंग करते. सुरू केलंय हा.
आतगर मदगर मधल्या घरात पलंग पलंगा पेड्याचा उभा, बसायला दिला घोडा, घोड्याची चाल हलकी, बसायला दिली पालखी, पालखी तेथे बोंड, बसायला दिली हत्तीची सोंड, हत्तीच्या सोंडेवर तिरंगी झेंडा, बसायला दिला गेंडा, गेंड्याच्या पाठी हळदी कुंकाच्या गुड्या, दाखवल्या विठ्ठल रुक्माईच्या जोड्या, विठ्ठल रुक्माईच्या पुढे संतांची सभा, दाखवला आगिनगाडीचा डबा, आगिनगाडीच्या डब्यात येते गाण, दाखवले कर्जतचे स्टेशन, कर्जतच्या स्टेशनावर उभा होता पारसी, बसायला दिली खुर्ची, खुर्चीची किंमत 3000, दाखवला नळबाजार, नळबाजारात होता गजा, दाखवला दादर, दादरला चौबाजूनी नक्षी, बसायला दिली टॅक्सी, टॅक्सीवाल्याला राग, दाखवला राणीचा बाग, राणीच्या बागेत होता पोपट, दाखवली चौपट, चौपटीला रेली, दाखवली मम्मादेवी, मम्मादेवीला फुलांची हवा, आता मला महालक्ष्मी दावा, महालक्ष्मीला जाईन हळदी कुंकू वाईन, महेशरावांच्या जेव्हा सारा प्रदेश पाहिन.
मस्त.
Thank you बना.
Thank you. तिळगुळ घ्या, गोड गोड बोला. नाही नाही नाही, हातात घ्यायचं.
आता जरा बरं वाटतं फोटो काढ.
आमचं तर काय तुझे घातलंय.
म्हणजे हे नको गडबड हा ना. तिळगुळ घ्या, गोड गोड बोला.
लाईन लावून लाईनशीर बसा.
हा ना, ज्यांचं होईल त्यांनी बसायचं.
लाईनशीर नावं घ्या
तिळगुळ घ्या, गोड गोड बोला. थांबा ना, नंतर मी व्हिडिओ करते. मग घ्या सगळ्यांनी.
सोपे सोपे नाव. तान्याने मगाशी मला किती शिकवली.
मी करते ना व्हिडिओ.
मग थांब, तुला पाठ करायला लावते.
हे घेऊ का हळदी कुंकाचं?
तिळगुळ घ्या, गोड गोड बोला.
तुमच्या जाऊ बाई. त्यांना नाही करायचं.
विडा घेऊन गेल्यावर जेवायला बरं असतं.
तिळगुळ घ्या, गोड गोड बोला.
आता आपण
आम्ही निवत करून आलो होतो, निवत घेऊन आलो. गेल्या पोळ्याला ते.
वौसून जायचं आणि जेवायचं आणि परत यायचं.
हो, वीड घ्यायला.
तिळगुळ घ्या, गोड गोड बोला.
तिळगुळ घ्या, गोड गोड बोला.
सगळ्यांवर गोड बोला.
खोबऱ्याच्या वाटीने द्यायचं.
अभी जुना नया होगा.
गोड गोड बोला.
संध्याकाळी. ठीक आहे. मोठा छोटा खाती.
सर्वांनी हळदी कुंकवाला यावे, त्यावेळेस सगळ्यांना गुळाचे लाडू.
पाचवडमध्ये आल्यामुळे भुईंजमध्ये पाडल्या फळ्या, जोशीला बांधला बंगला, बंगल्याला दार, दाराला कडी, कडीला देते हात, उघडून जाते हात, जिरसरीचा भात, भातावर तूप, तुपासारखं रूप, रूपासारखा जोडा, दिला चंद्रभागेला वेढा, चंद्रभागाच्या तीन तारा, एक गेली कळवातनीच्या घरी, कळवातनीच्या घरी हत्ती, हत्तीवर झूल, झुलीवर अंबारी, अंबारीत ग्लास, ग्लासेत काळी काळी जांभळं आणि महेशरावांच्या हातात सोन्याची कमळ.
गुळाने येते तिळाला गोडी.
वा वा वा.
गुळाने येते तिळाला गोडी.
वा वा वा.
सांगा बरं कशी दिसते मदनराव आणि सीमाची जोडी?
वा वा.
सांगा.
मंगळसूत्राच्या दोन वाट्या सासर आणि माहेर, संदीपरावांनी मला दिला सौभाग्याचा आहेर.
वा वा वा.
चल स्वाती.
महालक्ष्मीच्या देवीला अलंकाराचा साज, सुमितरावांचं नाव घेते, संक्रांत आहे आज.
देवळाला सोन्याचा कळस, मकरंदरावांचं नाव घेते, मला नाही आळस. Copy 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 copy.
आनंद मायाळू सासू सासरे माझे हौशी, रमेश रावांचे नाव घेते मकर संक्रांतीच्या दिवशी.
हिमालयाच्या प्रदेशावर बर्फाच्या राशी, अभिषेकरावांचं नाव घेते संक्रांतीच्या दिवशी.
बसले राज्यावर सीता बसले अंकावर, कृष्णरावांचं तेज माझ्या कुंकावर.
धक्याच्या झाडाखाली शुभ्र फुलांच्या राशी, कृष्णरावांचं नाव घेते मकर संक्रांतीच्या दिवशी.
जाताना पहिला लागतो नंदी, शंकररावांचे नाव घ्यायला मिळावी संधी.
गळ्यात सोन्याचा साज, राजेंद्ररावांचं नाव घेते, मकर संक्रांत आहे आज.
अशोक वनात कोकिळा घेते विसावा, प्रतापरावांचे नाव घ्यायला असाच आग्रह असावा.
ब्रह्मा विष्णू महेश तीन मूर्ती साक्षात, सुखदेवरावांचं नाव घेते, नीट ठेवा लक्षात. श्यामरूप पक्षी पाळणारे लोक हौशी, संतोषरावांचं नाव घेते संक्रांतीच्या दिवशी.
सिंहाच्या मंदिरात काठावर आहे नंदी, किसनरावांचे नाव घेते अशीच यावी संधी.
देवळाला सोन्याचा कळस, तानाजीरावांचं नाव घ्यायला मला नाही आळस.
मोत्यांची माळ सोन्याचा साज, गणेशरावांचं नाव घेते, मकर संक्रांत आहे आज.
आणि आता विडे घेऊन झालेला आहे बऱ्यापैकी आणि सगळ्यांनी छान छान फोटो काढलेत, मस्त मस्त उखाणे घेतलेले आहेत. तर तुम्हाला ते उखाणे कसे वाटले मला नक्कीच कमेंट्स करून सांगा. तर आता आम्ही निघालो आहोत, इथे जवळच कदमवाडीच्या इथे भवानी मातेचं मंदिर आहे. दरवर्षीच जातो, तर नेहमीप्रमाणे आम्ही आता निघालो आहोत मंदिरात आणि मग मंदिरात पाया पडून देवीला नमस्कार करून पुन्हा मग घरी जाणार आहोत. तर इथे तुम्ही बघू शकता हे भवानी आईचं मंदिर आणि ही आहे आपली भवानी माता. आई भवानी मातेचं दर्शन घेऊन इथेही छानसा फोटो काढलेला आहे आणि यानंतर मग निघालो आहोत घरी. तर घरी जाताना एक हॉल आहे, तिथे आम्ही त्या गार्डनमध्ये गेलो, तिथे थोडेसे फोटोशूट केलं, <laughs> थोडे फोटो काढले आणि छान छान व्हिडिओही बनवले आहेत. तर ते तुम्हाला शॉर्ट्स व्हिडिओमध्ये नक्कीच पाहायला मिळतील, बघा नक्की. आणि नंतर मग दत्ताच्या मंदिराच्या इथे आलो, तिथे पाया पडलो आणि तिथून मग घरी आलो. घरी आल्यानंतर थोडंसं शिवाज्ञाकडे गेले. शिवाज्ञाचं आणि माझं नेमकंच मॅचिंग झालं होतं, खूप छान दिसत होती शिवाज्ञा, किती गोड दिसते बघा. मग तिला पुन्हा घरी घेऊन आलो आणि मग छान अशी आम्ही देवपूजा केली आणि मग दोघींनी मिळून आजी नातीने शुभंकरोतीही म्हटली आहे.
शुभं करोति कल्याणम आरोग्यम धनसंपदा शत्रुबुद्धी विनाशाय दीपज्योती नमोस्तुते. दिव्या दिव्या दीपत्कार कानी कुंडल मोती हार, दिव्याला पाहून नमस्कार.
तर मंडळी, अशा पद्धतीत छान हा आजचा दिवस गेलेला आहे संक्रांतीचा आणि खूप छान वाटलं. सगळ्या एकत्र जमा झाल्या होत्या मंदिरात आणि सगळ्यांनी ओवसे घेतले, विडे घेतले आणि छान छान उखाणेही घेतलेत, तुम्ही पाहिलंच आहे. तर तुम्हाला ते उखाणे म्हणजे जे प्रत्येकीचे वेगवेगळे उखाणे, तर ते तुम्हाला कसे वाटले मला नक्कीच कमेंट्स करून सांगा. आणि माझी ही पूजेची पद्धत आणि म्हणजे ही देवपूजा, सुगड मांडणी किंवा काय, तर तेही तुम्हाला कसं वाटलं मला नक्कीच कमेंट्स करून सांगा. तर अशा पद्धतीने हा आजचा दिवस झालेला आहे आणि हळदी कुंकू मी नंतर करायचं ठरवलेलं आहे. तर हळदी कुंकू बघू मी एवढं 2-3 दिवसातच म्हणजे घ्यायचा प्रयत्न करते. तर मस्त हा मकर संक्रांतीचा दिवस तुम्हाला कसा वाटला मला नक्कीच कमेंट्स करून सांगा आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला एक लाईक नक्कीच करा. चला तर भेटूयात पुढच्या अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत मस्त रहा, आनंदी रहा, हसत रहा, खेळत रहा, खात रहा, फिरत रहा, अशीच मज्जा करत रहा. बाय.